चंद्रवाणी फुलला ग, एक नजराने सजला मुकडा, चंद्रवाणी फुलला ग, संकेत दिसाया गोरा गोरा, चेहरा कशाने कोमलाय ग, संकेत दिसाया गोरा गोरा, चेहरा कशाने कोमलाय ग.
जातो मी गाडी. ए, आता इथं लागणार नाही, गाडी घेऊन जाऊ का इथून बाई? हो हो. वाटतंय बघ आता तो तो बोलला तुम्ही कोण आहे?
या सायलीने दिलेला वायदा हा वायदा चुकलाय ग, या सायलीने दिलेला वायदा हा वायदा चुकलाय ग. एका नजराने सजरा मुकडा, चंद्रवाणी फुललाय ग, एका नजराने सजरा मुकडा, चंद्रवाणी फुलला ग.
घाबरता घाबरताय तो.
या संकेतने दिलेला वायदा हा वायदा चुकलाय ग, या संकेतने दिलेला वायदा हा वायदा चुकलाय ग.
आता तुझा चेहरा बघ किती मस्त वाटतोय.
मग फुलून दिसतोय मस्त ना?
मगाशी लय एकदम बेकार वाटत होता खरंच, आता भारी वाटतोय.
हो खरंच लुक आणला ना आपल्याने.
उजळला चेहरा पूर्ण बघ, भारी वाटतोय.
आता भाऊ दुसरा, आता दुसरा
मस्त वाटतोय आता चेहरा, मगाशी एकदम विचित्र वाटत.
भाजी झाली ना.
हो.
भाजीत भाजी मेथीची दिसायला हिरवी गार, भाजीत भाजी मेथीची दिसायला हिरवी गार. सायली तुला सासरे मिळाले सासराना माया पार, सायली तुला सासरे मिळाले सासऱ्यांना माया पार.
एकटी भक्कम आहे ती.
भाजीत भाजी मेथीची दिसायला हिरवी गार, भाजीत भाजी मेथीची दिसायला हिरवी गार.
ते तात्यांना सांगा असं करतील.
सायली तुला सासू मिळाली सासूला माया पार, सायली तुला सासू मिळाली सासूला माया पार.
ए माझ्या आईशी इथं दिवस जाईल.
भाजीत भाजी मेथीची दिसायला हिरवी गार, भाजीत भाजी मेथीची दिसायला हिरवी गार.
मग सांगते काय? टॉवेल त्याला द्या. टॉवेल त्याला ना.
सायली तुला धीर मिळाले धीरांना माया पार, सायली तुला धीर मिळाले धीरांना माया पार.
ए माझ्या पोरीला पण दे.
भाजीत भाजी मेथीची दिसायला हिरवी गार, भाजीत भाजी मेथीची दिसायला हिरवी गार. सायली तुला जावा मिळाला जावा ना माया पार, सायली तुला जावा मिळाला जावा
ए तिकडनं घे.
दे पाच पाच.
ना माया पार. भाजीत भाजी मेथीची दिसायला हिरवी गार,
या का
घे पटकन.
भाजीत भाजी मेथीची दिसायला हिरवी गार, भाजीत भाजी मेथीची दिसायला हिरवी गार, भाजीत भाजी मेथीची दिसायला हिरवी गार.
बस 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 बस. हा आता घेतला.
सायली तुला पती मिळाले मिळाले ग दिलदार, सायली तुला पती
बांधली दोरा बांधली
चालू.
मिळाले मिळाले ग दिलदार.
साली तुला बस.
हा? अरे ते सांगते वेगळा, हे सांगते वेगळा.
व्हिडिओ चालू आहे ना इथं काय आहे
तुझ्या बाजून आहे ना.
थांब ना, आरती करू दे ना मग.
एकाने कोणतरी सांगा ना, कोणतरी एकाने.
ए,
अगं टॉवेल दे ना खांद्यावर.
हो, तिला त्याला वाला देवलाच जायचं आहे.
कधी
अगं हो, मग सकाळी लवकर का नाही उठली हो? जेवणात जायचं तर आता घाई नको.
इथं थांब, कुठं वर काय नाही होईल.
आम्ही कधीच उठलो मग.
पाच वाजता पाणी नाही भरलं मग.
ए, यार, थोडा
मला सांगून ठेवायचा होता पाईप कुठं लावायचा तो मग.
पैसे नको घेऊ, तुला देतो मी.
ए, इथं थांब, ठेव आलो.
बरोबर ना?
पैसे नाही घे.
हॅलो.
नाव घे.
गुल भरव. चांभारक्यांच्या विधीला बांधला राट, संकेतरावांचं नाव घेते घेते द्या माझा पाठ.
हम्म. चल दे बाजूला चल.
घे, झालं गुलबिल
गुल भरवला ना काय?
थांब जरा, हात दे, हात दे, हात दे.
भरव.
थांब, भरवील ते आता.
भरवते.
आता लेझिम नाही मला नाचायचा.
म्हणूनच घे.
अरे एवढा
कशाला?
ए थोडासाच, जास्त नको खाऊ.
राहू दे.
पाच दे.
काय
हम्म, ये.
परत बसू काय?
पातळी बसायला काढतायत.
बस. ताई मला दुपार लागला.
यार, मला बसायला जमत नाही का?
आता आरती करा का पाच जणींनी हे टोपी लागल.
बस बस.
आहे तर.
साडी नाही घेऊन तुम्ही.
तो गळ्यातला काढून ते हे करून दिला नसता ना.
पाच.
हो, ते आईन दिला नसतं बोलून.
ए, तो बघ गळ्यातला काढ
का?
थांब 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 जरा.
दोरा. हा.
ती बसली म्हणून दिला नसता.
होय.
मग तिने पिन मारून दिला नसता.
हा बोल.
आरती आरती नाही, तिने नाही करायचं.
उठ बाबू.
नाही करायचं बघ.
मग ही पाच वायसा करील आणि मग ती देईल याला कुठे ये.
ए, इथे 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 बस ये.
थांब आधी. होईल आता एवढ्याला थांब घ्या.
देऊ काय काढून?
बाबू.
थांब बाबू.
थांब आरत करू नये.
टोपी काय वाकडी घातली काय बाकी?
असू दे.
ते कशाला गुंडवल्या बांधल्या?
काय काय ऐकते?
त्या तोंड नाही गुंडवल्या, बाशी
आता
ए, इथे
बांधल्या.
ती अं,
ए कधी सोडतात तुला ते आहे का आटे?
इथे बस ये.
आता जातील इथं.
ना
आता हे आरती सोडून जातील
बाबू.
ते काय
मुंडवल्यावर पदर देईल तेव्हा.
ते बघ, ते बांधले भाची.
कुठं का
मुंडवल्या सोडायच्या.
आज लावल्याशी टिकली, आजपासून ही टिकली काढायची आणि कुंकू लावायचा.
आणि कुंकू लावायचं.
टिकली टिकली तर टिकते. हा बा, मीच काढून टाकते.
दुसरी लाल कलरची.
लाल कलरची टिकली, आजपासून कलर टिकली बंद.
आत्याकडं का?
खतरनाक आहे ते.
कधी तुला दिसली ना आता मग तुझी घाण काढील ती.
नाद नाही तिचा.
आली तर तुझी ती लाल टिकली दिसू दे. आधी तर येणार नाही.
बोलावली तर का नाही येणार? बरोबर ना?
पूर्ण ते तोंडाला चावा मारेल थोडासा थोडासा पूर्ण.
हो.
बस बस. ए, यांना चहा द्या का दोघांना, मग देवळात जायला.
आता दो दोघांनी डोक्यावर पडा, पाया पडा.
अगं हो, त्यांना याचं करून दे.
थांब थांब, पाच जणीचं होऊ दे.
माझ्या पाया पडतो, मग तुम्ही पाच जणी पडा.
हा हा. नाही म्हटलं ही उठते ना म्हणून
मग
ते अंगठी काय घेतली?
उठलं.
राहू दे अंगठी तुझी, नेत नाही कोण.
पाया पडा.
पाया पड.
असं असं सोडतं.
कशाला पड पड पड.
बस
उठून नको, असंच पडलं तरी चालेल.
का उठायला जमणार नाही.
हो.
आता पाच जणांनी करा. तो काय कुठे गेला? तो काय म्हणता पैसा दिलेस का आत्याला?
गेला जा आरती कर.
तो कुठे घेऊ दे तुला?
अरुणा जा पटकन पाच जण घ्या जा.
आत्याला मुंबईवरनं इकत घेतलं ना भाच्याने.
त्यांना काय टाइमपास काढली का
अजून काय पाहिजे?
मी येतो, मला उशीर होतोय ग,
तेव्हा मी बघत होतो
होते ना.
मला पण जायचंय ना.
नावांसाठी इकत. सॉरी सॉरी
घेतो माझा उशीर होतो. मी जातो आरती करून.
हो पोरगा होता ना, आता लग्न झाला.
तुम्ही आपल्या तर करा काय करतो.
तो म्हणतो लवकर लवकर कर, पाच जिमचायचं आहे. तू नावं पाठ केलेस काय? तुला आता खंबीर आहे. पा- नावं किती पाहिजे?
माझं बनवायचं आहे.
ही वराने तर मी कपडे धुत होतो, धुतल्या सुकट टाकले जातो.
हा, तेव्हा तो बोलला पैसे देऊन घेतलेस काय? बोला मुंबईवरनं आत्याला भाच्यानी बोला विकत घेतलं. अजून काय?
नाही बसा.
बरोबर ना? मग
नाव घे, नाव हे.
देतो नाव.
नाव हे हे ना.
सगळ्यांनी जेवढ्यांनी जायचं ना आरती केली ना तेवढ्यांनी. कालच मी न- बोलणार होतो.
हो, सगळे नाव घ्या.
कारण मुसालला ठेवायचं नसतं.
पाच व्हिडिओ काढा यांची.
हो, नावं घेतात माहिती आहे.
पण हा जो
पाच यांची व्हिडिओ काढ रे.
तिकडे घाई घाई करतात ना.
एका वाक्यामध्ये
हर्षला तर काही तोरी पाडे दहा नावं
तुमच्या साईडला जोरात असेल हे ना?
हा
घे हर्षला
मग
जोरात असतो ना?
जागेवरती.
मरणाचा
म्हातारीच आहे. कोण नाही केलं तर ह्या म्हातारीला बोलवते.
हर्षला जागेवर दहा नावं घे.
कुठलं गुण कमी नाही,
नाही, जोरात असतो ना, म्हणजे काय हे कार्यक्रम हल्दी बिल्दी?
नाही नाही
कुठला पण गुण नाही.
मरणाचा जोरात तर
तात्याला
हर्षला हुशार आहे.
तुम्ही यायचं आहे माझ्या घरी.
कोलीवाल्याने लय बेकार.
गाणी
कोणती लगन
माझं
वाला साहेब, रुपाली
उडवायचं म्हणजे
दाखवण्याचं झालं समाप्ती
साहेब,
तिथनं आता लगन
कुठे
साहेब, तात्या साहेब,
कुठं घेतलं?
खर्डी पळस, सासर खर्डी, माहेर तालुका.
काय काय एवढे वाला गाडी चालवा साहेब.
मावले तू आता आत्या.
म्हणजे ह्याला हालत घाले बा कांदे इथं हालत घाले.
तुला काहीतरी बोल.
नाव घे सांगतो आता.
ए नाव घे पोरी, तू लाजू नको. असं दा लाजू नको पोरी, रुसू नको.
हा,
जावई सामनीच आहे, घे नाव.
नाही.
तू गाणं बोल.
उभी होती अंगणात, नजर गेली आकाशात.
हा हा,
उभ उभी होती अंगणात, नजर गेली आकाशात. विनायक रावांचं नाव घेते भारताच्या नकाशात. अजून
मस्त.
वा, कोणा कोणात गेले डायरेक्ट?
हा आता माहेरात आहे ना इथं.
कोणा कोणात गेले?
तू पण घेतो. घेतला ना जा त्या दिवशी कधी घेतला?
पाच घे, पाच.
एक झाला, आठवण कर.
पाच, हा एक झाला.
झाल्या ना सगळ्या?
व्हिडिओ कर. एक झाला,
मी मोजते, तू घे.
हो, झाल्या ना, झाल्या माझं.
पाच झाल्या ना?
हो.
झाल्या पाच.
आता पाच जणी उभ्या राहा.
आता इथं नाव.
ए पाच जणी उभ्या राहा. कोण कोण पाच झाल्या?
ए नको, त्याला देवळात जायचं, जाऊ दे.
हो,
नाव नाव गेली का?
मला तेवढंच जायचं आहे. नाही बा, मी नाही आता का बस.
अय दहा वखत म्हणणार नाही नाव घे म्हणून.
ए आत्या, जायचं आहे.
या ठेवा.
सगळ्यांना जायचं देवलात, मला पण जायचं देवलात.
आम्हाला पण देवलातच ना जायचं, तिकडे पण जायचं आहे.
हे धर, काढून घे.
आणि मी पण येईन सोबत. मला नेली नाही नेली तर पाठीवर येईन.
इथून बाहेर पटकन चाल.
ए मामे, ते साड्या सांगतो त्याला देवला.
येशील ना सायली पदराला बांधून? आता थांब, उठू नका.
ते ते हात लावा आणि ते ह्या काढायला सांगा.
हा
टोप्या काढा पहिल्या.
काय
हात लाव आणि सोडा ते.
बाबू आणि गळ्यातला काढून पिल घालायला दिला.
टोपीच काढा.
हे गाठ नाही
नाही.
काढ.
मारलेली आहे ना आई?
नको ते हे कशाला घाट.
कसली गाठ? कशाला गाठ पाहिजे?
हे घ्या.
आताच्या काय पोरी घेतात लगेच.
आता नाव घेतात, गाठ मारणार नाही, मारणार काय?
हो, नक्की.
हा घाल बाबू आता.
ए,
गाडी पार
हे मला तोच लागला, विसरलो.
चौकशी एक ताट आणलं ते
हुकर पाहिजे
मी आहे ना, विसरायला तरी.
ताट आण.
तो
इथलं काही तेवढे कुठला बोल
नक्की
घरात ना
हो, बोलत होत्या
सांगते बोलाय.
काय नक्की आता?
काल पण, आज पण बोलले सकाळी.
कुठला बोल सांग.
मी बांधतो दावा आणि गलत काय बोलला ना तर लगेच कॉन्टॅक्ट आत्याला.
डायरेक्ट दासगाव.
दादगाव इथून डायरेक्ट मुंबई ते बॉम्बे सेंटर.
अगं तू विणलेला नाही ना?
नाही.
विनय आहे, विनायचा नसतो हा.
मग फील घालायचं.
मग ते बरं पडतं.
गो बाई, एवढ्या तिच्या गळ्यात नको बांधू आत्या.
आपण बारीक घेऊ.
नको तो मला लांब कर आणि ती दोरी घालून दे.
लांब कर.
त्यांच्याकडे दे.
तिच्याकडे ती विनर आहे.
त्यांच्याकडे द्या ते.
तू त्याला हात लावू नको, तू एक गाठ फक्त बांध.
नाही ते अरुणा पण सोडून बघतो बघ, ही ऐकायची नाही.
अरे पण ते सुटणार नाही परत घरात.
अगं गळ्यात बांधेल तो नंतर.
तो हलकी बांध, हलकी हलकी फक्त बांध. तू एक गाठ हलकी बांध, हलकी.
हे घ्या.
त्या हुंडवल्या ठेव
हो हो हलकी.
सुटाय पाहिजे परत
सोडून दिल्या.
लगेच सोडायला लागेल हो.
ए संतोष, तिथं ठेव मुंडवल्या मध्ये हे
कारण ते बारीक करायला पाहिजे. एवढा आयटम तिच्या
बारीक
टाकून हो
सोडून ठेवू.
गळ्यात कुठं
सोडून ठेव
बांधलीस?
हो.
हो. आई आता छोटासाच करायचं आहे,
तो विणायला लागतो.
ए मुंडवला सोड. ए मुंडवला माल्यावर सोडतात ना, माल्यावर सोडतात.
छोटासाच कर. नाही आधी राहू दे, मुंडावला काढू नका.
त्यांनी काय सांगितलं म्हणून मी
नको, जमाना है आगे पीछे, कलयुग है ना,
टोपी दुसरी घालून जाईन तुझ्या.
एका एकाचा वेगळाच आहे.
पीछे का नहीं अभी आगे का सोचेगा.
मुंडाळा नाही सोडायचं ना, यानंतर मुंडाळा नाही सोडायचं.
हा
माल्यावर सोडतात ना ताई मुंडवला.
मुंडावला सोडू नका. आय
अरे ह्याला काय घेत बघ.
आगे धर
पदर भाशिंग सोडा.
काय
आज देतात. ए, टावेल टावेल टावेल.
बाबू, झाला ना पदर. हे घे,
काय
तिच्या डोक्यावर पदर द्यायचा आहे.
अर्धे बाई त्यांच्याकडची तिथं देवाची जायचं
हम्म, दे पूर्ण पदर.
आताच देतात ना पागल.
आत्ताच अंगणातच, अंगणातच.
असतात.
आतापासून पदर खाली उतरला नाही पाहिजे. मग तो नंतर उतरला तरी चालेल, पण नवीन नवरी आहे तोपर्यंत.
ये जशी काका आहे
ती बघ करुणा
उलटा पदर
काहीतरी
बघते, करुणा
घ्यायचा.
कसा
मग
तेव्हा जर
दवाखान्याची हो
उलटा पदर कसा शिरल तुझ्या गळ्यात जाईल डोक्यावर.
बोलवली असतीस ना
जे काहीतरी
हे आत्या आहे ना घाई घाई करते.
नक्की ना? हा नको,
फेविक्विक आणू?
उलटा बदल देतात आत्या.
डोक्यावर नको देऊ, डोक्यावरच.
चामड्याचा आहे ना म्हणून हाय. काचाचा कुठला असला अजून काय?
त्याचा असा घे.
काय नाही, पदर पडणार नाही.
हा, अरे हा काय सारखा पडतो.
मला वाटतं मला बोलताय का काय?
नाही, बॉन्ड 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 मजबूत आहे फेविक्विक पेक्षा.
होय, मला वाटतं मला बोलताय का?
तुला पिन मार ना इकडे इकडे.
धर
कुठनं पडला?
नको नको ड्रेस चला तुला बांधली ना.
तुझ्या शब्द बोलण्याचं
वाट लागेल सुरूची.
नाही केसांना बांध.
घेत ना तो बघ त्याची वाट
जाऊन तोंड धुवायचं रे, खेळायला
नको नको,
लागू दे.
जायचंय परत. पोरं वाट
राहू दे.
आपल्याला काय करायचं?
बघतायत,
नको, राहू दे.
मला माहिती आता नको बोलायला, म्हणूनच मुद्दाम काढला.
पोरं मला घालणारे शिवे आता.
परत बोलशील आत्याला?
तर परत बोलेल तुम्ही काय सांगता हो मला.
हा
तर परत बोला तुम्ही काय सांगता हो मला.
काय बोलून पण काय फायदा नाही, म्हणून गाणं बोलला ना.
ते बायको जिंकली त्याचा मला अभिमान.
काय करू? अगं तुझी आई वाट बघते.
कुणाची? हा,
आई पण जायचं गेलं
झाला का अजून काय राहिलंय?
दावा तो बांधाय नको, तुला तर नाव घ्यायला लागल.
तुझ्या गळ्यात
झाला
तुला
टाकली
ए त्याला
नाव तर ठेवणारच तिचा.
का टीम?
काय?
नाही सायली.
ए
हा तोच मग तोच नाव घ्यायला
ए हा
त्याला टोपी ती लग्न लागलेली काल
लागल हो.
अरे मग आता सगळी बोलतात आम्ही येणार आहे ग्रुपवरती, सगळ्यांनी मेसेज टाकलेत.
साडे साडे अकरा वाजलं.
तीच त्याने घातलं या नाही उठणं
त्यांना तिकडची गवलेली द्या. ही उठण्याची
मलाच पाहिजे.
लावलेली ती तिकडची आहे ना.
आहे.
हा मग टाकून जाऊ मग आपण.
दे जा आता बांधील असा बरोबर.
मी जातो, तू नको येऊस.
ऐक आता काय बोलायचं आहे. मी पाळतो दावा, मी जाईल ना तिथं सायलीने यावा.
हम्म. मी खेळणार आहे, मी नंबर मारायचा आहे मला.
त्याला दे.
तू सगळं सांगून मोकळी होते.
हा, तिच्याकडे द्यायला पाहिजे ना बांधायला.
तू कशाला सांगतेस नाव बिव त्याला घ्या नको.
नाव कोणी सांगितलं? भाच्याला सांगाय नको, लग्न काय एकदाच होतो.
हो, लाडकी आहे, लाडकी आत्या आहे ती.
त्याला सगळं काय पाहिजे.
तर आता आठवण येईल कुठल्या पाहिजे.
काढ.
काय
घाल बांगाला.
आता घे हातात आणि गळ्यात टाक
हा.
बांध तिच्या.
आणि आता बोल, मी बांधतो दावा.
पाचव्याला बोल.
मी बांधतो दावा.
हम्म. मी जाईल तिथं
मी जाऊ तिकडे.
मी जाईल तिथं सायलीने यावा.
सायलीने यावा.
बोल पाचव्याला.
जरा बारीक वरतीच घ्या.
बघ कसं बांधायचं होतं बघा.
हा, बस बस.
हा?
इथं बांधू.
पाच वेळा बोल, एक वेळा मी आता
बांधते गाठी
पाच वेळेला बोल.
सांगितलं.
मी बांधतो दावा
होय, हा.
गाठी मारलेले.
आणि सायलीने मी जाईल तिकडे यावा.
मी जा तिकडे जाऊ.
दोन.
मी बांधतो दावा.
तू म्हणता पाच वेळा बोलायला पाहिजे.
ए, पाच वेळा काय बनवायचे? हा ते
तुमची पद्धत अलग आहे, आमची पद्धत अलग आहे.
ती पण मी बरोबर त्याला कशाला बोलायला पाहिजे होय ना.
ते व्हिडिओ परत मला हसतील लोक बघितले तर.
तो थोडीच बनवणार आहे बाबू.
मग पिन आणलं आणलं आणलं.
काय बाबू, असू दे ना हसी मजाक, हसी मजाक असू दे ना.
सगळीच सगळीच घेणार आता.
एकच दिलंस का काय?
शेवटपासून एंड पर्यंत पाहिजे, मजा कसली.
याच्यावरच मजा असते.
तो ह्याच्यात ठेवा. आता हे करा.
लगेच कुठे जाऊ रे.
कुठं मागे नाही
तुझी चावी ओके.
चावी चावी गाडीची.
तुझी चावी
कुठल्या?
होय.
स्कूटी ऍक्टिवा ज्युपिटर.
माझ्या
त्याच्याकडेच आहे ना, माझ्याकडे कुठे आहे?
त्या गौरव काय गौरव कुठे? गौरवने घेऊन नेलेला काल.
काय
तो य- यशचा वाघ.
मुंडवली असून ताटात ठेवतो.
बघा जरा घ्या, त्या लोकांची चावी आहे, त्या लोकांची चावी घ्या.
ए तो पडल बारशीला.
नको नको
काय?
बाबू, काय आम्ही
सुरी सुरी काल लग्नाला नेलेली.
आता माल्यावर जा, तुमचा माला आहे का इथं?
ठेवलं बॅगेत.
कुठली कुठली सुरी लिंबू दिलेली ना आहे वरती त्यांच्या
माला आहे गुंडवल्यावर हार ठेवायला.
हं, नाही.
गाडीवरती वरती आहे त्यांच्या गाडीत होती आतमध्ये.
संकेत.
आणि मावशी दुसरी वाली भेटली का?
नाही वरती आहे.
काय?
मम्मीच देऊ काय?
दुसरी वाली पिशवीत टाकलेली.
ए ताई, पुढे वाशिंग
हो हो,
देऊ.
ठेवते.
दे मम्मीकडे.
बादली पण मीनाताईंची दिलेली.
मम्मी, ए मम्मी, मम्मी,
मग
ते नाग नागोटवाले नागोटवाले ना.
बाबा नाही.
थोडस कासमंडीसाठी कुठं तरी बांधतीन.
अरे ते अजून प्रोसेस मध्ये कसे दाखवले पैसे?
काय बोलतोय?
थांब, ते कॅन्सल होते पूर्ण.
बसलंय ना.
चला उठा.
हात दे, हात दे, हात दे, थांब.
उचलून घे राहते त्याला आत्या.
नाही रे बाबा, आत्यालाच उचलावं लागेल.
टावेल घेऊन जायला लागेल ना देवाला जाताना.
आत्या फ्रॅक्चर आहे.
अगं तो गावात आहे, त्याला पण बांधायचं
काय नाही, त्याचा होता ना
त्याला कुठं?
ए आधी माझी कोल्हापूर आहे तिकडं.
कालच्यापासून दावा. ए चला, ए चला या.
नाही जायचं आता घरात.
हा
ए,
तुझा बांधावर जाता होता का?
नुसतं बाहेर कोल्हापूर आणून ठेवलं हा.
चप्पल.
मला नको चढ, मला नाही ग.
मग दुसरं काय
नाही
आहे ना आपल्या
वाटलं?
हाय.
इथं माला घरात.
तुला काय वाटलं?
अगं नको ग वरती.
देवाजवळ जायचं आपल्याला, माला दिलं देवाला.
देऊ ना आता, घे ना ते.
मला माहिती आहे, जागा तर आहे ना देवाची.
कुठे बेडरूम मध्ये ना याच्या?
ए असं चाल.
त्याची काय द्या.
ते तर मी कुठं उभं राहू इथं?
ए, हे पाठ.
इकडल्या साईडला ना.
कुठल्या पण चालेल.
आरती दिदी केल्यानंतर चालेल ना, मला पण करायला पाहिजे.
आता पाया पडतो.
मी फक्त याला हात लावतो बस.
पाय पडा.
हाताला हात लावतो.
दे मला फोटो दे बाई, दोन मिनिटं. पडताय सारखं. ए बाबू, मी दुपट्टा नाही घातलाय.
हे घ्या.
थांब थांब थांब. ए, फोटो काढ.
काढ फोटो काढा एक.
मंदिर कसं आहे?